LokshaktiTV one या न्यूज चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. मी पत्रकार निवृत्ती मंडलिक. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती जांबुत येथे मोठ्या धूमधडाक्यात साजरी. जांबुत तालुका शिरूर येथे भीमसैनिकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून संपूर्ण जांबूत गावात मिरवणूक काढण्यात आली. भीम जयंती निमित्ताने पारनेर, शिरूर, आंबेगाव तालुक्यातील बहुसंख्य बहुजन समाज.
आज आम्ही जांबूत गावामध्ये एकशे तेहतीसावी जयंती साजरी करत आहोत. जयंती मोठ्या क- खेळीमेळीच्या वातावरणात सकाळपासून अ, कार्यक्रम घेतले आम्ही. सकाळी धम्मवंदनेपासून सुरुवात केली. सकाळी नऊ वाजता धम्मवंदना घेतली. महापुरुषांना स- धम्मवंदना घेतल्यानंतर आम्ही दुपारी मुलांचे खेळ घेतले. मुलांचे खेळ घेतले, महिलांचे वेगवेगळे खेळ, संगीत खुर्ची असेल, असे वेगवेगळे आगळे वेगळे कार्यक्रम घेऊन आम्ही अ, मोठ्या उत्साहामध्ये अ, आज जयंतीचा सोहळा साजरी केला. तसेच अ, त्यानंतर आम्ही सुदीप दादा गायकवाड यांचे व्याख्यान ऐकलं. त्यांनी समाजाला छान प्रबोधन असं अ, छान प्रकारे व्याख्यान सांगितलं, खूप असं छान प्रकारे. त्यानंतर अ, सर्व महापुरुषांची आम्ही भव्य दिव्य अशी अ, मिरवणूक केली. सर्वांचा छान सहभाग होता आणि खऱ्या अर्थाने आपण अ, नुसतं म्हणजे आम्हाला आज सुधीर दादा गायकवाड सरांनी सांगितलं की नुसतं नाचायचं नाही, पण आम्ही सगळ्यांनी त्यांच्या विचारांचं खूप छान प्रकारे त्यांनी असे विचार मांडले. कारण का तर महिला खरं म्हणजे अं, बाबासाहेबांनी महिलांसाठी खूप काही केलंय. महिला एक अं, पुरुषांच्या बरोबरीने आहे. तर बाबासाहेबांमुळे आणि माता सावित्रीबाईंमुळे शिक्षणाचा पुढाकार घेतला, त्यामुळे महिलांना उच्च शिक्षण झालं. पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून आज महिला आहेत. आज सगळं बाबासाहेबांमुळे. साधं कोणी सदस्य पदाचा राजीनामा देत नाही, पण बाबासाहेबांनी हिंदू कोड बिल महिलांसाठी अं, स्थापित केलं. जेव्हा त्यांचं ते कोड बिल मान्य करत नव्हते तेव्हा बाबासाहेब मंत्रिपदाचा राजीनामा देत देत होते. त्यासाठी आता कोणी सदस्य पदाचा राजीनामा देत नाही. आणि खऱ्या अर्थाने बाबासाहेबांचे विचार हे जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत बाबासाहेबांचे विचार हे संपणारे नाही. म्हणूनच अं, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा म्हणतात की जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर आमच्या देशात जन्मले असते तर आम्ही सूर्य म्हणून संबोधले असते, सूर्य म्हणून संबोधले असते.
सक्षमीकरण करण्यासाठी आपली काय भूमिका आहे?
अ, महिला सक्षमीकरणासाठी बाबासाहेबांनी संविधानामध्ये खूप काही घटना लिहिलेल्या आहेत. महिला पुरुषांच्या बरोबरीने आहेतच, पण आपण समाजामध्ये बघतोय महिलांवरती होणारे अत्याचार, ते अत्याचार थांबले पाहिजे. ठिकठिकाणी आता पुण्यात पाहिले आपण, अनेक ठिकाणी महिलांवरती खूप अत्याचार होत आहे. तर मी या जयंतीनिमित्त अ, शासनालाही सरकारला हेच सांगेल की महिला सुरक्षित राहिल्या पाहिजे. कुठलाही अ, जे महिला असतील, छोट्या छोट्या मुलींवरती असतील जे अत्याचार होत आहेत, ते महिला सुरक्षित असल्या पाहिजे. एवढीच मी सर्व सर्वांच्या वतीने व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठान जांबूत व माता रमाई महिला मंडळाच्या वतीने मी विनंती करते. थांबते. जय भीम, नमो बुद्धाय.